नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे सोयाबीनचे बाजारभाव. बाजार समिती आहे कारंजा, त्या ठिकाणी आवक झाली साडेतीन हजार क्विंटल, कमीत कमी दर मिळाला त्या ठिकाणी चार हजार पंचावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे पंचावन्न रुपये. समोरची बाजार समिती आहे तुळजापूर, त्या ठिकाणी आवक झाली एकशे पाच क्विंटल, कमीत कमी दर मिळाला चार हजार चारशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे पंचवीस रुपये. समोरची बाजार समिती आहे नागपूर, त्या ठिकाणी आवक झाली चारशे सहा क्विंटल, कमीत कमी दर मिळाला चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये. समोरची बाजार समिती आहे हिंगोली, त्या ठिकाणी आवक झाली आठशे क्विंटल, कमीत कमी दर मिळाला चार हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे सहासष्ट रुपये. समोरची बाजार समिती आहे मेहकर बुलढाणा, त्या ठिकाणी आवक झाली तेराशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे पन्नास रुपये. समोरची बाजार समिती आहे लातूर, त्या ठिकाणी आवक झाली सात हजार सातशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर मिळाला चार हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार सहाशे एकतीस रुपये. समोरची बाजार समिती आहे अकोला, त्या ठिकाणी आवक झाली एक हजार आठशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर मिळाला चार हजार पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे सत्तर रुपये. समोरची बाजार समिती आहे चिखली बुलढाणा, त्या ठिकाणी आवक झाली सातशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळाला चार हजार एकशे एकावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे त्रेपन्न रुपये. समोरची बाजार समिती आहे वाशिम, त्या ठिकाणी आवक झाली अठराशे क्विंटल, कमीत कमी दर मिळाला चार हजार दोनशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे नव्वद रुपये. समोरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर, त्या ठिकाणी आवक झाली आठशे क्विंटल, कमीत कमी दर मिळाला चार हजार दोनशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये. समोरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, त्या ठिकाणी आवक झाली दहा क्विंटल, कमीत कमी दर मिळाला चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे सोयाबीनचे दर. अशाच प्रकारचे सोयाबीन, मका, तूर, हरभराचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आत्ताच महा बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन बाजारभावाच्या माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.